जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHANच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण गौरीच्या इश्काच्या बेफाम ते हे जे इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगला सॉन्ग चालू आहे त्याच्या आपण लिरिक्स प्लस Video editing केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा. तर मित्रांनो, लिंक काय प्रिसेट ते मी तुम्हाला टेलिग्रामवरती देऊन जाईल, टेलिग्रामची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आणि पुढला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
रे गौरीच्या इश्काच्या बेफाम रथात गलगले झोकात बसला.
पित्ताच्या तोफेला मदनाचा तुरुंग लागला फाट फुटला.
गौरी थाटातली, गौरी पिसातली, गौरी झपाटली, गौरी भुताटली.
ओके, तर मित्रांनो, आपण जस्ट आपल्या मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. तर फायनल मित्रांनो, व्हिडिओ कसा कसा झाला आहे तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलाच असेल. तर चला त्याला आपण एडिट करूया. तर एडिट करण्यासाठी आपल्याला अलाइट मोशनचे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला मी एक बीट मार्क प्रिसेट दिलेले आहे ते ओपन करून घ्यायचे आहे. काही प्रकारे असे आहे. आणि आपल्याला 10.4पासून 10.1पासून आपल्याला सर्व इमेज ॲड करण्यासाठी आपण SP दादांची इथं ॲड केलेले आहेत इमेज, जी थोडक्यात यूज केलेले आहेत. आणि मी हा तुम्ही म्हणशील स्क्रीन बारकी आहे, तर इमेज ॲड करण्यासाठी प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर इमेज सिलेक्ट करून नेक्स्ट बीटला जाऊन कट्स करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया केल्यानंतर हा तुमचा इमेज सेट होऊन जाईल. आणि नेक्स्ट इमेज पटापट मी ॲड करून घेतो आणि लिरिक्स लास्टला सांगतो. का मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल लिंक, मित्रांनो काही कारणांमुळे मी लिंक पुढल्या एक महिना तर अजून देऊ शकत नाही, काहीतरी माझं काम चालू आहे अजून वेबसाईट बनवायचं. एवढं केल्यानंतर आणि हे कसं म्हणशील तर बॅग यायचं आहे आणि आपल्याला ही यायचं आहे आणि ही लेअर इथनं कॉपी करायची आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे. कॉपी कशी करायची तुम्हाला सांगतो. आणि इथं येऊन पेस्ट, मी ऑलरेडी सगळ्या मित्रांनो ही केल्यामुळं ही या लेअरला सिलेक्ट करून इथं जाऊन इथं कॉपी लेअर करायची आहे आणि नंतर येऊन पेस्ट करायचे आहे. आणि ही आल्यानंतर ही सर्व जागी इथं कॉपी करायची आहे. आता ही म्हणशीला ही एवढीच आहे, इथनं कशी वाढवायची, इथं जाऊन इथं नाही टायमरवरती जाऊन पुढे घ्यायची आहे अशी, म्हणजे असं दिसून जाईल तुम्हाला. ही इमेज घ्यावं नाही, इथं आहे तर चांगलाच आहे इथं, तरी पण असू दे इथंच का वर घेतला तरी चालेल मित्रांनो. अजून जरा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ करायला जरा सोपं जाईल, एवढंच मी म्हणते.
मी पटापट. आणि मित्रांनो, व्हिडिओला सर्वांनी एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि एवढे केल्यानंतर मी तुम्हाला गाणं ऐकून पहिला काय आहे, गौरीच्या इश्काच्या बेफाम रथात गलगले झोकात बसला आणि तीच इश्काच्या तोफेला मतदानाचा सुरंग लाल फाट फुटला. अशा मित्रांनो 4 ते 5 काहीतरी लेअर आहेत. नंतर ह्या लेयर्सने इफेक्ट, तर इफेक्ट मित्रांनो क्लिक करायचं आहे. ह्यातलं मी तुम्हाला वेफवर स्टार्टला एक प्लस की द्यायची आहे, ती 0 करा आणि एंडची प्लस की 1 करा, एवढंच. ह्यात काय बाकी काही चेंज नाही. आणि नंतर स्क्रिप्टमध्ये लास्ट ही करा. ही सेटिंग तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा, मी स्वतः इफेक्ट तयार केलेले आहे. ही मी तुम्हाला दाखवतो. पहिली काउंट 0.5, विड्थ 13, ही 84 45 डिग्री, फ्रेजला स्टार्टला एक प्लस की एंडला एक पॉईंट हे करा, व्हाईट कलर ठेवा आणि ह्याच्यात एवढी सेटिंग आहे. नंतर हा वेव मी तिथंच डबलला कॉपी केलेला आहे. ब्लरला मित्रांनो 3 के काहीतरी असेच नाही, 4 के आहेत. पहिला 150, नंतर 0, नंतर 0 आणि नंतर 94, अशा 4 कीच आहे. आणि हा इफेक्ट सगळीकडे पेस्ट करा, असा खतरनाक असा हा इफेक्ट दिसत आहे. बॅक यायचा आहे आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आणि नंतर हा इफेक्ट द्यायचा आहे. असं पाणीचा थेंब कसा पडतो हा इफेक्ट आपण तयार केलेला आहे. नंतर आपल्याला बीट मार्क प्रिसेटमध्ये येऊन जेवढे काही आपल्या व्हिडिओमध्ये इमेजेस आहेत त्या इमेजेसला हा तुम्ही इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा इफेक्ट इथं पेस्ट केल्याच्या नंतर इथं पेस्ट करून घ्या, इथं असं काही दिसून जाईल इफेक्ट. तर आपण हे जेव्हा आपल्या इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल काहीतरी घालून घ्या. मी फक्त यूट्यूबचा सिम्बॉल घालतो, इन्स्टाचा काही घालत नाही. इथं कुठं तर लावा. ब्लेंडिंग ऑप्शनसाठी माझा लाईट स्क्रीन इफेक्ट करा, नाहीतर इथं पूर्ण विड्थ धरा, हे करा, म्हणजे इकडं कसं दिसेल. जस्ट मित्रांनो ह्याला शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ रेझोल्युशन 1080 ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला प्रत्येकाने एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.